मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी अनेक वर्षाचा प्रश्न लावला मार्गी. अति धोकादायक भिंत तोडल्याने जागेवर जाऊन केली पाहणी. व्यापाऱ्यांनी मानले मुख्याधिकाऱ्यांचे आभार. दिनांक तीन जून रोजी खोपोली शहरातील महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट इमारतीची अति धोकादायक भिंत खोपोली नगर परिषदेमार्फत तोडण्यात आली. सदरील इमारत ही अति धोकादायक असल्याने कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता भाजी मार्केट व्यापाऱ्यांना पावसापूर्वी दरवर्षी नोटीस देण्यात येत होती. परंतु नोटीस दिली तरी नगरपालिकेकडून व्यापाऱ्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देत नसल्याने जीव मुठीत धरून पावसामध्ये व्यापारी व्यापार करत होते. याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेत खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी व्यापाऱ्यांच्या सर्व बाजू ऐकून घेत भाजी मार्केट इमारतीची अति धोकादायक भिंत तोडण्याचा निर्णय घेत नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश देत नगर रचना अधिकारी प्रणय ठाकूर, विभाग प्रमुख साहिल गाडवे, निखिल कदम यांनी ठेकेदार इरफान शेख यांच्या मार्फत सदरील अति धोकादायक भिंत सुरक्षेच्या दृष्टीने व अपघात टाळण्याकरिता सावध रीतीने नागरिकांना कोणत्याही प्रकारची समस्या होणार नाही याची दक्षता घेत काळजीपूर्वक भिंत तोडली. याबाबत व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी सदरील कामाची आज जाऊन पाहणी केली. व्यापाऱ्यांना लवकरात लवकर भाजी मार्केटमध्ये स्वच्छता करून जागा उपलब्ध देण्याचे आदेश दिले. तसेच व्यापारी व नागरिकांच्या जीवाची पर्वा करून सदरील अति धोकादायक भिंत योग्य प्रकारे तोडल्याने सर्व कर्मचारी व ठेकेदार यांचे मुख्याधिकारी यांनी कौतुक केले. यावेळी मार्केटमध्ये बसण्याची योग्य ती व्यवस्था करून द्यावी याबाबत भाजी मार्केटमधील व्यापाऱ्यांनी खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्याकडे विनंती केली.